अकोले नगरपंचायतमध्ये आज हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. अकोले नगरपंचायतची सत्ताधारी भाजप व विरोधी पक्षाचे नगरसेवक हे एकत्रित नगरपंचायतीच्या पायऱ्यावर उतरल्याचं दिसून आलंय. नगरपंचायतीच्या अनागोंदी कारभाराच्या विषयी नागरिकांनी अकोले नगरपंचायतच्या नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी धनश्री पवार मॅडम यांना निवेदन देण्यात आले. नगरपंचायतीवर भाजपाची सत्ता असून सत्ताधारी नगरसेवक हे आपल्याच नगराध्यक्षांच्या विरोधात बंड करण्याच्या तयारीत असल्याचं चित्र दिसून आलंय. नगरपंचायतीच्या अंतर्गत चालू असलेली विकास कामे ही नियमबाह्य पद्धतीने होत असून या कामांना नागरिक, नगरसेवक यांनी विरोध केल्यानंतरही ही कामे सुरूच आहेत. ठेकेदार यांना मुदतवाढ देऊनही अनेक ठेकेदार हे कामे पूर्ण करत नाहीत.
विषय नामंजूर केलेले आहेत, पण तरी तुम्ही बघणार की इथला इथे एवढा अनागोंदी कारभार आहे की भविष्यात तो एखादा वेळेस तो ठराव मंजूर झालेला दिसेल तुम्हाला. एवढा अनागोंदी कारभार या ठिकाणी चालतो. या ठिकाणी मंडपाचे असतील, नाश्त्याचे दोन दोन तीन तीन लाखाचे बिलं निघतात. आम्हाला या जनतेला हे कळायला तयार नाही की हे नगरसेवक नेमकी खाता काय. तिकडं मशरूम, पंतप्रधान जसे मशरूम खातात तसे मशरूम हे मिटिंगला मागवता काय, असा प्रश्न इथं पडलेला आहे. इथं नागरिकांना वेळेला मुरुम टाकायला पैसे नाही, इथं पोलवर हायमॅक्स लावायला पैसे नाही, आणि मग तुम्ही गटारी साफ करायला अनेक वेळा फोन करावा लागतो. आणि अशा वेळेस जर तुम्ही कर्ज काढून जर दिवाळी साजरी करणार असाल तर यासाठी नागरिकांचा शंभर टक्के याला विरोध आहे. या यापूर्वी नगरपंचायतने साठ सत्तर लाखाची अग्निशमन पंच्याण्णव लाख रुपयाला घेतली. त्या त्या कारभारामध्ये शंभर टक्के भ्रष्टाचार झालेला आहे, हा आमचा सर्वांचा आरोप आहे. अनेक प्रत्येक कामात त्यांचा भ्रष्टाचार होतो. एका कामासाठी अनेक वेळा टेंडर काढलं जातं. एखादं काम आता मागच्या वेळेस जे मालमत्ता नवीन झालेल्या आहेत त्याचा सर्वे करण्यासाठी टेंडर टेंडर काढलं होतं, आता पुन्हा तेच टेंडर पुन्हा काढले जात आहे. म्हणजे जे टेंडर मागच्या वेळेस होतं, जे मालमत्ता धारक आहेत त्यांची नोंद नेऊन त्यांना क कर कर बसणे गरजेचं आहे. मालमत्ता कोणाची असू त्याला त्याचा ती मोजून आणून तिच्या कर त्याच्यातून कर वसूल केला पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्याच्यातून पण नगरपंचायतला मोठ्या प्रमाणावर उत्पन्न उपलब्ध होईल, पण नगरपंचायत ते करायला तयार नाही. फक्त नागरिकांना नागरिकांना वेठीस धरायचं, आज आम्ही हे काम करतो दाखवायचं, पण त्या माध्यमातून ते काम काहीच पूर्ण होत नाही. आमचा सर्व नागरिकांचा आरोप आहे की हे काम फक्त टक्केवारीसाठी चालतं. इथे टक्केवारी करणं टक्केवारी मिळवण्यासाठी इथे हे कामं काढली जातात आणि त्याच्यातून पैसे मिळवले जातात, हा आमचा आरोप आहे.
आज या ठिकाणी अकोले नगरपंचायत राष्ट्रीयकृत बँकेचं कर्ज काढून, नगरपंचायतच्या मालमत्तेवर बोजा काढून जो नगरपंचायतच्या पाणीपुरवठा योजनेसाठी जो एक पाच टक्के हिस्सा भरायचा आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही सर्व लोक या नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. अकोले नगरपंचायतची पाणीपुरवठाची अवस्था इतकी बिकट नाही की अकोले नगरपंचायतच्या त्यावर कर्ज काढावं आणि मग ते पाचवा हिस्सा भरावा, अशी इतकी पाणीपुरवठ्याची परिस्थिती बिकट नाही. आपल्याला अतिशय मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध आहे.
जेव्हा शासनाने कधी निधी देईल तेव्हा ती योजना व्हावी अशी प्रकारची आमच्या सर्वांची भूमिका आहे. कर्ज काढून कुठल्याही प्रकारची योजना अंमलात आणल्या जाव्या नाहीत, कारण अकोले शहर हे छोटं आहे आणि इथं बहुतांशी गोरगरीब जनता या ठिकाणी राहते, त्यांना इतर सुविधा मिळण्यासाठी पैसा उपलब्ध होणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक सहामध्ये सहा सात वर्ष झालेत खांबळे उभे, तिथे बल्ब लावता येत नाहीये. नागरिकांची अनेक रस्त्यांना मुरम टाकण्याची मागणी आहे, पैशाअभावी तो मुरम टाकला जात नाहीये. मग अशी आपली जर आर्थिक परिस्थिती आहे, अशी आर्थिक परिस्थिती असताना आपण कर्ज काढणे कितपत योग्य आहे, आपले कर्ज काढणे इतकी आपले परिस्थिती आहे का, याचा सारासार विचार करून प्रशासनाला आणि पदाधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी आज निवेदन देणार आहे. अकोले नगरपंचायत जे पैसा निधी खर्च करते, धूर फवारणी करते, धूर फवारणी करायला आरोग्य विभागाचं काय मत आहे का संध्याकाळी सहाच्या नंतर धूर फवारणी केली पाहिजे, पण आमच्या नगरपंचायतचं प्रशासन दिवसा अकरा वाजता धूर फवारणी करतं आणि अशा प्रकारची धूर फवारणी केल्यानंतर किती मच्छर मरतील हा संशोधनाचा भाग आहे. कुठल्याही प्रकारचं नियोजन यांच्याकडे नसल्यामुळे आम्ही नगराध्यक्षांना वारंवार आवाहन केलं की तुमचा कारभारावर वचक राहिलेला नाही आहे, तुम्ही आता राजीनामा दिला पाहिजे, कारण आम्ही तुम्हाला अध्यक्ष करण्यामध्ये महत्त्वाचा रोल बजावलेला आहे आणि तुम्ही ते कार्य साध्य करत नाही आहे असं आमच्या लक्षात आल्यामुळे आम्ही तुम्हाला वारंवार विनंती केल्या. चार महिन्यापासून आम्ही त्यांना सांगतोय की तुम्ही थांबा, तुम्हाला कर्मचारी ऐकत नाही आहे, साधा बल्ब लावायला नाग नगरसेवकांना संघर्ष करावा लागतोय, त्याच्यामुळं या अशा प्रकारचं कर्ज काढून विकास करण्यापेक्षा तुम्ही थांबलेले योग्य राहील. बाकी कोणाला संधी मिळेल तो आपल्या परीने शा प्रशासनाकडे शासनाकडे निधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करेल. आपल्याला शक्य नसेल तर आपण थांबून घ्या, अशा प्रकारची विनंती मी तुमच्या मार्फत करतो. शहराचा विकास करणारे अनेक आहेत, तुम्हीच केला पाहिजे असं कुठल्याही प्रकारचं काही हे केलेलं नाही आहे, त्यामुळं आम्ही तुम्हाला वारंवार विनंती करून बोगस कारभार नगरपंचायतचा थांबला पाहिजे असं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं मत आहे.
आज या ठिकाणी नगरपंचायतची मासिक मीटिंग आयोजित केली होती. तर या मीटिंगमध्ये अकोले तालुक्याच्या शहरासाठी कर्ज काढून पाणीपुरवठा योजना राबवण्याचं मुद्दा होता, तर त्या षडयंत्र होतं. तर या ठिकाणी काही नगरसेवकांनी याला विरोध केला. आमचाही सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्हाला या योजनेला जर कर्ज काढून जर तुम्हाला जर योजना राबवायची असेल तर आमचाही याला पूर्ण विरोध आहे. आणि तसं आम्ही आज या ठिकाणी सर्व नगरसेवक आहेत, आम्ही सामाजिक कार्यकर्ते, काही नागरिक या ठिकाणी निवेदन निवेदनाद्वारे त्यांना आम्ही विनंती करणार आहे. जर नगर ही नगरपंचायत भाजपच्या ताब्यात आहे आणि भाजपच्या ताब्यात असून सुद्धा या न नगरपंचायतला निधी येत नसेल तर मला असं वाटतं का काय इथं काम यांनी काम करू नये. आणि आज आज पाहिलं या नगरसेवकांना यांच्या वार्डमध्ये काम करण्यासाठी इथं झगडावं लागत आहे. यांचे कामं होत नाही, म्हणजे किती दुर्दैव आहे का वय सत्ताधारी असून सुद्धा ह्या लोकांना आपल्या वार्डमध्ये निधी येत नाही, जनतेला काय उत्तर द्यावं म्हणून त्यांना आज रस्त्यावर उतरण्याची पाळी आली. आणि आज ह्या सर्व नगरसेवकांनी आज या नगरपंचायतच्या विरोधामध्ये जे बंड केलंय याला आम्ही सर्व नगर नागरिक म्हणून आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून मी आम्ही सर्वजण यांना जाहीर पाठिंबा देतो. यांनी या नगरपंचायतमध्ये जो जो भ्रष्टाचार झाला आहे, जे जे कामं होत नाही त्या कामांसाठी जो आवाज उठवला त्याच्यासाठी आम्ही सर्व आम जनता त्यांच्याबरोबर आहे. त्यांनी सुद्धा या जनतेच्या मागण्यांसाठी पुढाकार घेऊन त्या मा हे करावा, मार्गी लावण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे. आम्ही सर्वजण त्यांच्याबरोबर आहोत अशी त्यांना ग्वाही देतो आणि त्यांनी चालू केलेलं काम हे पूर्ण पूर्ण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
आत्ताच सगळं सर्व नगरसेवकांनी जे काय जे प्रश्न उपस्थित केले त्यावरून एकंदरीत असं दिसतंय नगरपंचायतमध्ये प्रचंड अनागोंदी कारभार चालू आहे आणि भ्रष्टाचाराचा सुद्धा इथं प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. नगरपंचायतमधील काही अधिकारी कर्मचारी हे अतिशय मनमानी पद्धतीने कारभार करतायत. गेल्या काही दिवसापासून अकोले शहरातल्या सतरा प्रभागांमध्ये कुठल्याही प्रकारची कचरा गाडी येत नाही, कुठल्या प्रकारची विल्हेवाट लागली जात नाही आणि एकीकडे आता कर्ज काढण्याचा हा जो घाट घातला आहे याच्यातून एकच लक्षात येत आहे नगरपंचायत ही चालली कोणत्या दिशेला. जर खरोखरच अकोले शहराचा विकास जर करायचा असेल तर कर्ज काढणे हा त्याच्यावर सोल्युशन नाही आहे. जो जो काही दहा वर्षामध्ये नगरपंचायतला जो काही कर वसूल झाला आहे त्या कराचं यांनी नियोजन काय केलं, हे पैसे कुठं विनियोग केला, हे विनियोग पत्र सादर करावं जनतेला. एक एक आम मी तर आमदार साहेबांना एक अशी विनंती करेल की या नगरपंचायतचा जो काही अनागोंदी कारभारासाठी एक आमसभा घेण्यात यावी अशी मी साहेबांना विनंती करतोय. प्रचंड मोठ्या प्रमाणात नगरपंचायत आज जिल्ह्यामध्ये बदनाम झालेली आहे. फक्त भ्रष्टाचार भ्रष्टाचार. नुकताच शहर विकास आराखडा जो त्यांनी प्रस्तुत केला त्या शहर विकास आराखड्यामध्ये यांनी ठराविक आपल्या आपल्या वार्डातले आरक्षण हटवून बाकीच्यांचे आरक्षण जैसे ते ठेवले. भूमिहीन लोकांना आज जमिनी राहिल्या नाही. हा जो काही घाट घातला आहे नगरपंचायतनी त्याचा पुनर्फेर सर्वे करावा, नाहीतर पुन्हा एकदा नगरपंचायत बरखास्त करून इथं प्रशासक यावा अशी आमच्या सर्वांची मागणी आहे.
नगरपंचायत लोकांनी जे मोठ्या विश्वासाने भाजपच्या ताब्यात दिली, लोकांना वाटलं काही विकास होईल, पण विकास होण्याच्या ऐवजी भकास झालेले आहे. हे शहरात काही विकास झालेला नाही. त्यामुळं ही नगरपंचायत जे स- सत्ताधाऱ्यांच्या भा- भाजपच्या ताब्यात दिली, त्यांच्या ताब्यात न राहता दुसऱ्या कोणाच्या ताब्यात जाऊन ती चांगला विकास व्हावा शहराचा अशी आमची अपेक्षा आहे. आणि जे कर्ज काढून हे करायचं, दिवाळी करायची ते दिवाळी नका करू, जे काही त्यांच्या ह्याच्यात असेल तेच करावं.
सीसीटीव्ही, रस्ते, आरोग्य विषयक स्वच्छता, प्रभागातील गटारीची कामे ही चुकीच्या पद्धतीने करण्यात येत आहे. यामुळे ठेकेदार यांना कोणताही नगरपंचायतीचा धाक उरलेला दिसत नसल्याने त्यांना काळ्या यादीत टाकावे अशी मागणी करत नगरपंचायतीवर प्रशासक नेमण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते यांनी केली आहे. यावेळी अकोले नगरपंचायतचे माजी नगरसेवक परशुराम शेळके, नगरसेवक सचिन शेटे, मनसेचे दत्ता नवले, संतोष नाईकवाडे, संदीप शेनकर, उबेद शेख, दत्ता शेनकर आदी यावेळी उपस्थित होते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेस साठी संपादक भाऊसाहेब साळवेसह किशोर मोहिते, अकोले.